वणीमध्ये गणेश बाप्पांची गजरात स्थापना, शासकीय मैदानात मूर्ती विक्रीसाठी नागरिकांची मोठी गर्दी. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे गणेश चतुर्थीच्या पावन दिवशी वणी शहर व परिसरात उत्साह, आनंद आणि भक्तिभावाच्या वातावरणात गणेश बाप्पांची स्थापना करण्यात आली. सकाळपासूनच घराघरांत, मंडळांत आणि व्यावसायिक ठिकाणी गणरायाची पूजा अर्चा करून विधिवत स्थापना झाली. यंदा गणेशोत्सवाच्या निमित्ताने वणी येथील शासकीय मैदानात गणेश मूर्ती विक्रीकरिता मूर्तिकारांनी दुकाने थाटली होती. विविध प्रकारच्या व आकारांच्या मूर्तींची विक्री येथे झाली असून नागरिकांनी मोठ्या संख्येने बाप्पाच्या मूर्ती खरेदी केल्या. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या रोषणाईत आणि गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात संपूर्ण वणी शहर दुमदुमून गेले. प्रत्येक मंडळाने आकर्षक सजावट, भव्य पांडाल आणि विविध सामाजिक उपक्रमांद्वारे गणेशोत्सव साजरा करण्याचा संकल्प केला आहे. गणेशोत्सवाच्या आगमनाने शहरात आनंदोत्सवाचे वातावरण निर्माण झाले असून लहानांपासून ते वृद्धांपर्यंत सर्वांच्या चेहऱ्यावर भक्तिभाव आणि आनंद झळकत आहे.
जल्लोष होईल आई तुझा, गुलाल उडतय डोंगराला, या हिरव्या हिरव्या डोंगराला आईचा देऊल काय सजला.
आई मी येतय ग, येतय ग कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला. आई मी येतय ग, येतय ग कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला.
त्या नागमोडी रस्त्यानं, त्या खंडाळ्या घाटात, त्या खंडाळ्या घाटात, त्या नागमोडी रस्त्यानं.
आई मी येतय ग, येतय ग कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग तुझ्या ग भेटीला.
आई मी येतय ग, येतय ग कारले गावाला. आई मी येतय ग, येतय ग.